नमस्कार देवा.
नमस्कार.
काय चाललंय? वारं सुटलंय?
वारं बसलो जरा बाहेर बसलो, थांबा एक मिनिट.
बर.
काय म्हणताय? आलो मगाशी जाऊन.
बर.
आलो बघून, पहिल्यांदाच बघितला तुमचा शंभू.
बर बर बर. काय अनुभव आला?
काय मस्त आहे.
बर.
बाकी काय?
बाकी ह्या वर्षात बैल फिरून बघितली का सगळी राहुल?
बघितली की आता खरसुंडी बघितली.
बर, मग आजच्या दिवसात बैल बघितलेला आणि करसुंडीत सगळ्या बैल बघितलेलं रूप काय वाटत?
रूप पण चांगलं आहे, शरीर पण एक नंबर आहे, म्हणजे असं बांधा.
बांधा.
हा.
हा. बाकी जाणती माणसं कोण नेली होती का?
वडील होते.
बर.
वडील पण म्हणले चांगला आहे.
बर बर बर. वडील पण म्हणलं चांगलं आहे.
हम्म.
बर बर बर.
मग काय चाललंय बाकी?
बाकी काय नाही, तोच प्रतिसाद विचारायचा होता, कारण याच्या अगोदर शंभू बघितला होता का, किंवा आज बघितल्यानंतर शंभू कसा वाटला, किंवा करसुंडी बाजार आपण फिरलोय, करसुंडी यात्रा फिरलोय,
नाही. बरोबर आहे.
त्यानंतर शरीर, कलर, जात, गोत, वंश, खान बघण्याची त्याची कला, बघण्याची जी पद्धत आहे बैलाची किंवा कान वर करण्याची, हा,
नाही, नजर एक नंबर आहे बैलाची. नाही, नजर एक नंबर आहे बैलाची म्हणजे.
जे तोंडाची नळी बरोबर आहे का, मुंगस बरोबर आहे का,
हा. होय होय, सगळं जिथल्या तिथं आहे, एक नंबर.
कपाळाची जागा बरोबर आहे का,
हो हो.
त्याच्यानंतर बैलाची जेवढी तोंडाची लांबी तसं माग शरीर दिसतंय का, शरीराला कलर शोभतोय का,
जिथल्या तिथं आहे सगळं.
त्यानंतर बैलाच्या शरीराच्या मानानं वशिंड बघायचं, शरीराच्या मानानं पायाची जाडी बरोबर मॅच होते का?
जे पाय सगळं जिथल्या तिथं आहे, एक नंबर आहे.
बर बर. आणि कलर जिथले तिथं आहे का, म्हणजे बाबा आपण म्हणतो ना जायला कलर उलटा लागला किंवा कलर लय गडद लागला किंवा कलर जरा मागं पाहिजे होता पुढं नाही, पुढं पाहिजे होता मागं नाही, असं बऱ्याच ठिकाणी होतं, माहिती आहे ना?
हो हो. हो हो हो, आपल्याला जिथं म्हणजे पाहिजे तसा कलर आहे त्याचा.
चारी मांड्याला कलर,
हा.
गळ्याला कलर,
कपाळावर पण आहे.
कपाळाला चित्रा कलर,
हा.
म्हणजे अति गडदपणातला पण नाही आणि अति फिकटपणातला पण नाही.
हा हा.
बर बर. म्हणजे जे सोबत जाणती माणसं नेलती, जे काय असतील वडील असतील किंवा इतर कोण मित्र, तर त्यांचा काय प्रतिसाद आला शंभूबद्दल?
एक नंबर आहे म्हणजे तर मी जोडीदाराला पण म्हणजे दत्ता आपला गंभीर आहे.
हम्म.
त्यांना सकाळ मी त्याला चल म्हणत होतो सकाळी, ते म्हणला ते कुठं आज मैदान होतं ना इथं फॅपटेक
बर. हा.
ते तिकडे गेलता, त्याला काही ते यायला वेळ भेटला नाही, म्हणला जातो.
हा हा.
दत्तानं फोटोत बघितलाय ना,
बर
म्हणला एक नंबर आहे म्हणला.
बर बर बर. चालेल. माप आलंय का बरोबर?
एक नंबर.
हम्म हम्म. म्हणजे मापाला वयामानानुसार बरोबर आहे, फुल आहे, फुल वाटतो का मापाला?
हा हो हो हो.
मग ते महत्वाचं आहे. म्हणजे सगळ्याच गोष्टी बऱ्या वाटत्या त्या, मग त्याच्यानंतर बैलाला माप योग्य वाटलं पाहिजे.
हम्म. हा, हा. मी चॅनलवर ह्याच्या आधी बघितला होता मुलाखती ती,
बर.
त्याच्यात आणि आता यात लय फरक आहे.
फरक आहे.
हा फरक आहे,
म्हणजे उघड्या डोळ्यानं बघा म्हणतोय ते सत्य आहे.
सत्य आहे.
म्हणजे आपला चॅनल जे गोष्टी सांगतोय जगाला राहुल मालक की सरळ पद्धतीने बघा, म्हणजे एक प्रत्येकाला आत्मविश्वास मिळवून देतोय का नाही आपण?
बरोबर आहे. हा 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 जे समक्ष बघितल्याशिवाय कुठलं कळत नाही.
हा हा हा. असं कधी जाणवलं कोण सांगणारा की बाबा जाहिरात पण करतोय आणि सरळ पण तुम्ही खात्री करा म्हणतोय?
बरोबर आहे.
ना अशा आहेत का व्यक्ती कधी जाणवल्या तरी मला सांगायचं की बाबा जाहिरात पण करतात आणि समोर पण जावा म्हणून खात्री देतात.
हो. हम्म.
अ
दत्तानंच मला सांगितलं होतं हे आधी ते मी आम्ही तांडूरलाच येणार होतो तो राजाकड.
बर.
आम्ही गेल्या बारीने फोन केला नव्हता तुम्हाला.
होय होय होय. हा.
त्याच टायमिंगला येणार होतो, पण परत ना जरा घरच्या अडचणीमुळे नाही तिकडं आलं.
चालाय, चांगली गोष्ट घडताना काहीतरी अडचण राहतेच.
ते आज जमलं इकडं म्हणजे.
हा हा हा. राहुल पूर्ण नाव काय?
राहुल भगवान गंभीरे.
राहुल भगवान गंभीरे. बैल एकदा सोडला ना?
हा एकदाच.
लागतो का बैल व्यवस्थित?
हो हो एक नंबर.
काय गडबड करत नाही?
नाही नाही नाही.
हम्म हम्म हम्म.
बैल एकट्याने धरून आणला होता बरं का, म्हणजे दोघं जण लागते ते ना धरायला,
हम्म.
एका दाव्याने धरून आणला होता असा.
म्हणजे पारा पण तेवढा आहे आणि शानपणा पण तेवढाच आहे.
एवढाच आहे. हा हा. आमचं वडील त्यांना बोललं दुसरं कोण नाही का म्हणजे जोडीला.
त्या अजून एका हातावर आहे बैल.
हा ते म्हणले एकट्याची सवय आहे.
हम्म हम्म हम्म.
बाकी काय निवांत आहे ना मग?
होय होय. आत्ता जरा बसलो होतो निवांत, जरा फोटो बघत.
हां हां हां.
जरा आजच्या फोटोत अजून परत बदल दिसला मला ना बैलात.
हां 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 हां.
म्हणजे मी स्वतः गेलतो तेव्हा बदल वेगळा
हां हां.
आणि परत बदल वेगळा घडला.
नाही, बदल बदल भरपूर झाला आहे, म्हणजे त्याच्या ह्याच्यामुळं वयाच्या ह्यानं ना बदल होत चालला आहे त्यात.
हा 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 हा. बरोबर.
चालते, ठेवू, मी दूध घालाय जरा चाललोय.
होय होय, चालतंय चालतंय. तोच प्रतिसाद विचारायलाच फोन केलता, बाकी काय नाही.
हा. हां, नाही, एक नंबर.
ठीक आहे, धन्यवाद राहुल वेळ दिल्याबद्दल. खिलार शेतकरी शान चॅनल.
हा. हा हा.